मागील पंधरवड्यापासून शहरात चर्चेत असलेला आणि सीसीटीव्हीत दिसलेला बिबट्या शनिवारी पुन्हा चिकलठाना औद्योगिक वसाहतीत आढळला असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत माहिती मिळताच वन विभागाच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्या ठिकाणी पाहणी केली असता त्या ठिकाणी बिबट्या काही आढळून आला नाहीये. मात्र परिसरात सांडलेले रक्त आढळून आलंय. त्यामुळे पथकाने परिसर पिंजून काढला, मात्र बिबट्या त्यांना मिळून आला नाही. असं असलं तरीही बिबट्याचा वावर मात्र शहरात असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. चिकलठाना एम I D C परिसरातील एन आर बी समोर शनिवारी सकाळी बिबट्या दिसला असा दावा तेथील वॉचमनने केला. त्यानंतर फॉरेस्ट टीम घटनास्थळी दाखल झाली आणि त्यांनी शोध मोहीम सुरू केली. दरम्यान पंधरवाड्यापूर्वीच्या सोमवारी पहाटे दिसलेला बिबट्या अजून बेपत्ता आहे. तरी बिबट्याचा मुक्त विहार सुरू असल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरभरातील नागरिक घाबरले आहेत. मात्र वन विभागाच्या सूत्रांचा आधार घेत आता बिबट्या चिकलठाणा मार्गे शहराबाहेर गेला असल्याचं जाहीर केलं होतं आणि कोणी हर्सुल मार्गे शहराबाहेर गेला असल्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. दरम्यान शनिवारी दिवसभर औद्योगिक वसाहत चिकलठाणा परिसर येथे काही अन्य ठिकाणी बिबट्याचा शोध घेण्यात आला. मात्र तो कुठे गेला असावा यासाठी त्यांच्या पायाच्या ठसाचा शोध घेणं सुरू आहे. तसेच नागरिकांनी कुठेही बिबट्या दिसल्यास एकोणावीस सव्वीस या टोल फ्री क्रमांकावरती संपर्क करण्याचं आवाहन वन अधिकारी दादासाहेब तौर यांनी केलंय.
कहाँ से?
ये यहाँ से इधर आ गया, ये यहाँ से इधर आ गया.
यहाँ से यहाँ से इधर आके ये खंबे से घुसा है.
ये झाड़ है क्या, ये झाड़ के अंदर से घुस गया. तो उधर से हमने वो जो चाय वाले चाय वाले लोगों को उधर बुलाया, तो वो दो जन आदमी अंदर घुस गए.
अच्छा, ओके.
अंदर घुसने के बाद में उन्हें उसको लकड़ी मारा, फिर हमारे आंग पे आ गया.
अच्छा, वो उसको मारा तुमने लकड़ी.
हाँ, वो साढ़े छह बजे.
कितने बजे की बात है ये? आज सवेरे? कुछ गाय भी जख्मी हुई अंदर?
नहीं नहीं, कुछ भी नहीं, कुछ कुछ ये नहीं हुआ.
नहीं ना? सगळ्यात पहिले कोणाला दिसला?
सगळ्यात पहिले आमचं आमचं छोटा जो असतो दुसरा त्याला दिसला, त्याच्या मा- पाठीमागे मी आलो, त्यांच्या हाताला लागलेलं पण मी आलो.
अच्छा, ओके. दाखवा. ओपन करो ना पॅन्ट. हा, तुम्ही ओपन करणार ना. ओपन करो पूर्ण. हे काय लागलं तुम्हाला?
हे मी त्याला बघितलं ना, त्याने जेव्हा धाड मारली अंगावर यायच्या, म्हणजे असं धरत होता तो, धर धरायची कोशिश करत होता, तेव्हा धाड मारली त्या टायमाला आम्ही इकडे पळालो.
हा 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 हम्म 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 तुमचे पंजे दाखवा ना दोन्ही.